जोशी गल्लीतील शहरातील मानाच्या पाचपैकी एक असणाऱ्या श्री इंद्रभवानी नवरात्र महोत्सव महामंडळाकडून सोमवारी या मंडळाचे व सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांच्या नेतृत्वात जल्लोषपूर्ण वातावरणात घटस्थापना व पारंपरिक महाआरती करण्यात आली. वर्षभर मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रमांवर विशेष भर दिला जातो. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, नारी शक्तीचा नवरात्रीत विशेष सन्मान नवरात्री उत्सवात केला जातो, अशी माहिती देत उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी सोलापूर शहर आणि जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर पौर्णिमेला छबिना निघतो. यामध्ये असंख्य भक्त भाविक आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असा जयघोष करत छबिन्यात सहभागी होत असतात, अशी माहिती ब्रह्मदेव गायकवाड यांनी यावेळी दिली. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक लक्ष्मण गायकवाड, सुभाष गायकवाड, शिवाजी गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, नागनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, प्रशांत गायकवाड, इंद्रजित गायकवाड, भवानी गायकवाड, किरण गायकवाड, श्रीकांत गायकवाड, विनोद गायकवाड यांच्यासह भक्त भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.
ची काठी पालखी मध्यवर्ती मिरवणुकीमध्ये असते आणि देवीला पाच दिवस झोपलेलं असतं आणि पाचव्या दिवशी देवीला उठवल्यानंतर परत छबिना आणि पालखी काठीची मिरवणूक या देवळाभोवताली असते. फार मोठा उत्सव जोशी समाज, गोंधळी समाज, साळी समाज, इतर समाज या भागामधील या देवीच्या उत्सवासाठी स- दाखल होतात.
श्री इंद्रभवानी नवरात्र महोत्सव मंडळ आणि सर्व पदाधिकारी आज श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आज प्रथमतः देवीला महाअभिषेक आणि घटस्थापना आणि महाआरती करण्यात आली. यात मंडळाचे प्रमुख आमचे लक्ष्मण अण्णा गायकवाड, सुभाष अण्णा गायकवाड, नागनाथ अण्णा गायकवाड, गुरुनाथ अण्णा गायकवाड हे प्रमुख पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये आज घटस्थापना करण्यात आली. गेला आजचा ह्या वर्षीचा हा त्रेपन्नावा वर्ष आहे, त्र्याहत्तरावा वर्ष आहे. यंदाच्या वर्षामध्ये आपण प्रथमतः नारी शक्ती पुरस्कार देणार आहोत. तसेच जे आमचे आतुर भावाने जे काठीची व पालखी काठी पालखी निघते, या प्रमुख काठीचे जे मानकरी आहेत, पालखी मा मानकरी आहेत, त्यांना आम्ही एक पुरस्कार देणार आहोत. आणि प्रथमतः या देवीच्या नऊ दिवस उत्साह पालखी एक मोठ्या थाटाने निघते आणि याच्यामध्ये नऊ दिवस नऊ दिवस देवीचे रूप दाखवले जातात. यामध्ये गोंधळी समाज असू दे, जोशी समाजाचे इतर समाज, सर्व समाज या उपस्थितीत राहून सालाबादप्रमाणे ही जत्रा गेल्या पंधरा दिवस पंधरा दिवस कोजागिरी पौर्णिमेपर्यंत उत्साहात आणि आनंदामध्ये पार पडते.
नारी पुरस्काराचं स्वरूप काय? कसं?
एक शाल आणि देवीची प्रतिमा आणि जे समाजातील प्रमुख नारी आहेत त्यांचा कला आणि त्यांचा उपक्रम बघून हा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण त्याच नारी शक्तीच्या पुरस्काराप्रमाणे तीनशे पन्नास महिलांच्या हस्ते महापूजा करणार आहोत.